नमस्कार, Kiyanshi Creations आपलं स्वागत आहे. मी काजल. आज मी एक छोटी सिंपल डिझाईन बनवत आहे आणि इथे तुम्ही बघू शकता जी खरबडी जा साईट आहे ती वरच्या बाजूला ठेवायची आहे आणि शाईनवाली खालच्या बाजूने ठेवलेली आहे मी. तर इथे मी जो सर्कल घेतलेला राऊंड कट करून, हा जे मी ताट थाळी डिझाईन बनवलेली त्याचा सेंटर आहे. म्हणजे तुम्ही प्रत्येक जे कटिंग आहे त्याचा तुम्ही योग्य असा वापर करू शकता. तर ही बरोबर एक फुटाची रांगोळी होणार आहे. इथे मी सेंटर काढून घेतलेला आहे मोठ्या सर्कलचा आणि मला मध्य मध्य काढायचा होता आणि त्याचा त्यामध्ये एक छोटा सर्कल अजून एक चार इंचाचा हे एम डी एफ बोर्ड आहे त्याच्या साहाय्याने मी तो सर्कल करून घेतलेला आहे. आणि जे मी मार्किंग केलेलं आहे ते मेजरमेंटने केलेलं आहे. म्हणजे जी फुटपट्टी आहे त्याचा यूज करून सरळ लाईन मग क्रॉसमध्ये अशा पूर्ण लाईन्स मी करून घेतलेल्या आहेत. आणि इथे पानाच्या शेप डिझाईन मी काढणार आहे, त्यामुळे मी इथे प्रत्येक दोन लाईनच्या मधला सेंटर घेत आहे. याने होणार इतकंच आहे की ते जे पान पानाची डिझाईन काढणार आहे ती एकदम सगळी पानं व्यवस्थित दिसणार आहेत, एकाच साईजची दिसणार आहेत. मी ब तुम्ही बघू शकता इथे मी एकदम हलक्या हाताने शेप देऊन घेत आहे. आणि इथे तुम्ही जेव्हा स्टिक करणार वुलन तेव्हा पण तुम्ही त्या शेपनुसारच स्टिक करायचं आहे, तर ते बरोबर इक्वल दिसणार आणि सेम पानं एकाच साईजची होणार आहेत. यासाठी अजूनही तुम्ही बऱ्याच तुम्हाला करायच्या असतील त्या तुम्ही डिझाईन करू शकता. ही एक फुटाची डिझाईन होणार आहे याची आणि ही सिंपल मला वाटली म्हणून मी करत आहे. छान डिझाईन आहे ही आणि खूप कमी वेळेत एक अर्ध्या तासामध्ये ही माझी डिझाईन कंप्लीट झालेली. मटेरियल स्टिक म्हणा, ग्लू स्टिक्स जेवढ्या लागायच्या आहेत तेवढ्याच लागतात. आणि ते तुम्ही बघू शकता जे मला कलर्स द्यायचे आहेत ज्या ज्या ब्लॉकमध्ये तिथे मी कलर्सची नावं लिहून घेतलेली आहेत, कारण कारण ते बरं पडतं. आपण काम करता करता त्या आवेगामध्ये आपण कोणताही चुकून जर वुलन तिथं दुसऱ्या कलरचा चिटकवला तर तो प्रॉब्लेम होऊ शकतो. डिझाईन खराब नाही होणार, फक्त मग आपला जो कलरचा सिक्वेन्स आपल्या माइंडमध्ये आहे तो हलू शकतो. तर इथे तुम्ही बघू शकता जसं मी ठरवलेलं एक एक कलर आता मी इथे स्टिक करून घेत आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे मला बऱ्याच जणांनी कमेंट आणि इन्स्टाला मेसेज केलेले की ही जी कॅनव्हासवरची रांगोळी आहे, वुलन मॅट आहे, ती धुतली तर खराब होन होणार तर नाही ना, किंवा वॉश करू शकतो का, असे प्रश्न होते. तर हो, ही धुवू शकता रांगोळी, काही प्रॉब्लेम नाही आहे. फक्त ब्रश यूज नाही करायचा, हलक्या हाताने घ्यायचं साफ करून, कारण ऑब्व्हियसली रांगोळी आहे ते काय आपण पाय पुसणं म्हणून तर वापरणार नाही आहे. आणि ज्यांना पाय पुसणं ॲज अ म्हणजे घरातच टाकून ठेवायचं आहे ते रेक्झिनचा वापर करू शकतात. त्याला कसंही धुतलं काही केलं तरी काही होणार नाहीये. फक्त कॅनव्हासचं मला पर्सनली असं वाटतं की ते थोडंसं सांभाळूनच त्याला केलं पाहिजे, कारण तो कॅनव्हास धुतल्यानंतर जरा कडक होतो. सो त्या त्याला धुतल्यानंतर पण असं सरळ सुकत घातला पाहिजे, किंवा असं तुम्ही जर फोल्ड करून रशीवर टाकता तसं जर ते मॅट टाकलं तर ते तसंच राहणार, मग ते शेप त्याचा बिघडणार. म्हणजे तुम्ही खाली लादीवर टाकलं किंवा जिथं तुम्हाला रांगोळी म्हणून टाकायचं तर ते प्लेनमध्ये नाही बसणार. तर ते तुम्ही बघू शकता जे मला कलर सिक्वेन्सने ॲक्च्युली द्यायचे, जसं मी सेंटरला कलर दिलेला आहे तसंच मला साईडने पण सेम सिक्वेन्सने स्टिक करायचं आहे उलन. सो मी त्यासाठी लाईन आखून घेतलेल्या आहेत आणि बरोबर ह्यामध्ये दोन दोन लाईन प्रत्येक कलरच्या बसतात आणि त्या बसलेल्या आहेत तेवढ्याच. छान असं मी बघू शकता. पहिल्यांदा मला रेड कलर द्यायचा होता, सो मी रेड कलर देऊन घेतलेला आहे. नंतर ऑरेंज कलर घेतलेला आहे. म्हणजे तुम्ही एक कलर जर हातात घेताय ना तर त्या कलरचं पूर्ण रांगोळीवरचं काम झालं पाहिजे, कारण ते तुकडे करत बसणार किंवा ही उलन घेतली, तो कलर घेतला, हा कलर घेतला, ह्यामध्ये आपण चुकून गडबडीमध्ये किंवा त्या फॉर्ममध्ये आपण दुसरा कलर चिकटवू शकतो आणि तो एकदा चिकटवल्यानंतर निघू शकत नाही, त्याला करेक्शनच करावं लागणार, वुलनवरती वुलन चिटकावी लागणार. आणि मी अजून बऱ्याच डिझाईन आहेत त्या अपलोड करायच्या आहेत. मला व्हिडिओ एडिटिंग करण्यासाठी टाईम भेटत नाही आहे, तर जसं जसं मला टाईम भेटत आहे तसं मी एडिट करत आहे. लवकरच मी एवढ्या ज्या काही डिझाईन बनवलेल्या आहेत अजून उंबरठा पट्टी वगैरे त्या डिझाईन लवकरच अपलोड करणार आहे. फिनिशिंगसाठी एक्स्ट्राचं वुलन कट करायचं आणि ग्लू साफ करून घ्यायचा. आणि इथे फायनली मी इथे लास्टला और ग्रीन कलर घेतलेला आहे स्टिक करून. ग्रीन कलर नसेल करायचा तर तुम्ही जे पाकळ्यांचा शेप आहे त्यामध्ये पण तुम्ही कट करू शकता, पण मला हा पूर्ण राऊंड ठेवायचा होता. आणि तुम्ही बघू शकता छान अशी रांगोळी तयार झालेली आहे. आवडल्यास नक्की लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा विसरू नका. ज्यांनी सबस्क्राईब केलं त्यांचं खरंच मनापासून धन्यवाद. नवनवीन व्हिडिओज येत राहतील. हा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.